नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये सत्याची तिथे केस चालू असते. तर ते वकील आणि ते जी ही असते वकिलीन, ती म्हणते की हे बघा, हा आधीपासूनच ज्याची बायको आहे ना ही मंजिरी वाघमारे, यांच्या दोघांचा आधीच घटस्फोट झाला आहे. म्हणजे दोघांमध्येच अजून एकी नाही आहे आणि हे चालले सांगायला दुसऱ्यांना, असं ते म्हणत असते. तर मग लगेच आता जे सत्य असतो त्याचे जामीन नामंजूर होतो, त्याचा मंजूर होतच नाही जामीन. तर लगेच आता जो सत्य आहे त्याला ते म्हणतात की मंजूर नाही झाला तुझं नाम, जायला परत पोलीस स्टेशनला घेऊन. तर त्याला पोलीस स्टेशनला घेऊन ते पोलीस निघतात. तर तिला मध्येच ती जी वकिलीन असते ती म्हणते की हा तुझा नवरा आहे ना, आता बघतच राहा, याला नाही काय मी जन्मात ठेवला तर बघ फक्त, याला जन्मठेप नाही तर फाशी शिक्षा देणार आहे मी, असं म्हणते. तर लगेच मंजू म्हणते की हे बघ, हा माझा नवरा आहे आणि याला मी तुझ्या डोळ्यासमोरून घेऊन जाईल, तू बघतच राहशील फक्त, असं म्हणते. हा शब्द आहे माझा, मी मंजिरी कॉन्स्टेबल मंजिरी वाघमारे बो सांगते तुला, माझा शब्द आहे हा, नाहीतर माझं नाव बदलून ठेवेल, असं ती मंजू म्हणते. आणि मंजू आता ती घरी जायला निघते आणि सत्यान ते पण जायला निघतात. तर आता जो सत्य असतो त्याला लगेच मंजू भेटते आणि म्हणते की सत्या काळजी घे स्वतःची. तर लगेच तो म्हणतो की माझी काळजी घ्यायला आहेत बालमा आहे, सगळे पोरं आहेत, पण तुमची काळजी घ्यायला कोणीच नाही आहे वाघमारे, तुम्ही स्वतःची काळजी घेत जा, तुमची काळजी घ्यायला कोणीच नाही आहे. तसं असं मंजू म्हणते की मी घेते आहे काळजी सत्या. पण लगेच सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, वचन आहे माझं, मी आता लवकरच सुटून घरी येईल, लवकरच माझा म ल जामीन मंजूर होईल, असं म्हणतो. आणि जी मंजू असते ती स्वतःच्या हाताने हातावर हात ठेवते आणि स्वतःलाच प्रॉमिस देते. जर लगेच तिथे जे ठाकूर साहेब असतात ते येतात आणि म्हणतात की तुला काय सांगितलं होतं मंजिरी वाघमारे, त्याच्यासोबत बोलायचं नाही का, त्याच्याशी बोलते तू, त्याच्यापासून लांब राहायला सांगितलं होतं ना, जा चल इथून. तर लगेच सत्याला म्हणतो चला रे घ्या रे याला आतमध्ये, चला गाडीत बसवा, असं म्हणतात आणि जायला निघतात. तेवढं ती जी वकिलीन असते ती म्हणते की साहेब मला तुमच्याशी बोलायचं ठाकूर साहेब. तर लगेच ते ठाकूर साहेब मागं जातात आणि म्हणतात की बोला ना. तर ती म्हणते की मला तुमच्याशी बोलायचं राहिलं होतं त्यामुळे बोलवलं. तर ते म्हणतात की बोला ना. तर आता इकडे मंजू परत पळत येते सत्याजवळ आणि म्हणते की खुसपुटे साहेब मला सत्यासोबत बोलायचं होतं. तर लगेच सत्या गाडीतून खाली उतरतो आणि म्हणतो की बोला ना. तर लगेच तो म्हणतो की हे बघा वाघ काय झालं वाघमारे, का एवढं पळत आलाय तुम्ही? तर लगेच मंजू म्हणते की अरे सत्या मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अरे तुझ्यावर हल्ला करायला ती माणसं आली नव्हती का, ती परत आता घरी आली होती आणि परत तसंच त्यांच्या काळं मास्क वगैरे लावेल आणि तसेच होते सेम, आणि मी त्यांना बघितलं तर ते लगेच पळून गेले. तर सत्या म्हणतो की वाघमारे काळजी घ्या स्वतःची, कारण आता मी नाही येते तुमची काळजी घ्यायला, त्यांनी तुमच्यावर हल्ला केला होता मागच्या वेळेस, आता जपून राहा, असं म्हणतो. तर लगेच ते ठाकूर साहेब येतात आणि लगेच सत्याला गाडीत बसून घेऊन पोलीस स्टेशनला येतात. तर आता जी मंजू असते ती इकडे पोलीस स्टेशनलाच येते त्यांच्या मागून. तर आता इथे ठाकूर साहेब म्हणतात परत त्यांना जेलमध्ये टाकून देतात. जेलमध्ये टाकल्यानंतर लगेच आता जे बलमांते असतात ते सगळेजण जेलमध्ये असतात. तर आता पंकज ते जो खुसपुटे असतो तो म्हणतो की साहेब भारीच गेला तुम्ही, तुम्ही खरंच माझ्या मनासारखे साहेब भेटले, एवढे मोठे साहेब भेटायला पण नशीब लागतं. तर लगेच तो म्हणतो की खरंच तुम्ही क तुम्ही या पोलीस स्टेशनमध्ये खरंच चांगले आहात, नाही तर बाकीचे बाकीचे नुसते स्वतःलाच शहाणा समजतात आणि स्वतःचंच हे करतात, हे बाकीचे असेच आहेत आणि असं म्हणतात. तर मग आता लगेच जे पोली जे पोलीस असतात दुसरे, मग लगेच खुसपटे म्हणतो की हो हे काय यांचं काय ना, पण तुम्हीच पहिले चांगले साहेब भेटले मला, असं म्हणत असते. मोरे साहेब आणि मंजू बाहेर बोलत असतात. तर मंजू म्हणते की अहो साहेब, त्या शूटरला आता ह्या शुद्ध आली आहे, आपल्या तिकडे जावं लागेल. तर लगेच ते म्हणतात की चल मंजू आपण लवकर जाऊयात. तर ती म्हणते साहेबांना, तर लगेच ते म्हणतात साहेबांना जाऊ दे, चल आपण जाऊयात. तर लगेच ते जायला निघतात. तर इकडे खुसपुट यांचं बोलणं ऐकतो आणि लगेच ठाकूर साहेबांनी येऊन सांगतो. तर ठाकूर साहेब म्हणतात एवढी हिंमत. तर आता मंजू आणि जे मोरे सर असतात ते तिथे येतात आणि तिथे येऊन त्याची ते घेतात लिहून. ते म्हणतात की आता त्याची ट्रीटमेंट घेतली पाहिजे लिहून, आणि ती ट्रीटमेंट घेतात लिहून आणि लगेच त्याच्यावर त्याचा अंगठा घेतात आणि लगेच तो म्हणतो की मुझ याच्यामध्ये सगळा मुकदमाचा हात आहे आणि आता याच्या पाठीवर कोणाचा तरी मोठ्या नेत्याचा हात आहे असं म्हणतात. आणि आता मंजू ते घरी जायला निघतात. तर आता मंजू मोरे सर म्हणतात थांबा मी तुम्हाला सोडतो वाघमारे. तर लगेच मंजू म्हणते नका नका मी जाते माझं माझं. तर लगेच मंजू घरी येते. तर घरी येऊन बघते तर तिच्या पुढे पूजा वगैरे मांडलेली असते. तर मंजू म्हणते हे पूजा वगैरे, आणि लगेच सवी येते आणि म्हणते की वहिनी वहिनी द्या तुमची बाग माझ्याकडे, आणि लगेच प्रसाद द्यायला लागते. तर मम्मी साहेब प्रसाद उधळून देतात आणि चमच्याचा प्रसाद सगळा सांडून देतात. लगेच मम्मी साहेब म्हणतात की तू माझ्या पोराच्या ह्याच्यात आली, आयुष्यात आली ना त्यापासून सगळे दुःख आहेत आणि काय अशा चांगल्या माणसांसाठी प्रसाद तो अशा भंगार माणसांसाठी प्रसाद नाही आहे. ते मंजूला काही पण बोलतात आणि म्हणतात की तुझे राहायचं नाही, चल निघ घराच्या बाहेर. बॅग घेऊन येतात आणि मंजूला लगेच घराबाहेर लोटतात. तर लगेच चित्रकार म्हणतात काय करते तुला कळतंय का माया? तर लगेच ते म्हणतात तुम्हाला एवढा पुळका असेल ना तुम्ही पण घराबाहेर जा तिच्यासोबत. आणि मंजू ओरडत असते मम्मी साहेब नका ना मम्मी साहेब, पण मम्मी साहेब तिला बाहेर काढून देतात. तर आता इकडे जे बलमान ते असतात त्यांना खुसपटे म्हणतात की तुम्ही जा घरी, आता तुम्हाला सोडण्यात आली, वरून नोटीस आली आहे की तुम्हाला घरी जायचं. तर लगेच बलमा म्हणतो की बरं बरं का तुझा साहेब दमलाय का आम्हाला हाणू हाणू असं म्हणतं. आणि लगेच आता मंजू ते सत्याला म्हणतात की सत्य जातो आम्ही आणि हे बघ आम्ही लवकरच आता तुला बाहेर नेऊ आणि काळजी घेऊ. तर लगेच सत्या म्हणतो की हो वाघमारेची त्यांची सगळ्यांची काळजी घ्या असं म्हणतो. आणि आता बलमा ते बाहेर जातात आणि सत्या एकटाच राहतो. तर लगेच जो खुसपटे असं फोनवर बोलतो त्याला लगेच सत्या म्हणतो की खुसपटे गेट लावा ना का ते पण आम्हीच सांगायचं का असं म्हणतो. तर आता इकडे जी मंजू असते रडायला लागते तर सत्या लगेच आवाज आल्यासारखं होतो. तर सत्या म्हणतो की माने साहेब फोन करता का एक मिनिट एक मिनिट. तर लगेच तो म्हणतो की नको माझी नोकरी जाईल, पण सत्या म्हणतो प्लीज करा ना. तर लगेच ते खुसपटे येतो आणि म्हणतो काय माने काय नोकरीहून काढायचं काय तुम्हाला, काय चाललंय इथे? तर लगेच सत्या म्हणतो त्यांची काही चूक नाही आहे, मीच हे केलं आहे. तर लगेच सत्या म्हणतो की बघ तू फक्त आता खुसपुटे बाहेर आलं ना पहिले तुझा कार्यक्रम फिक्स करणार आहे मी, एक नंबर तुझा कार्यक्रम फिक्स. तर खुसपुटे म्हणतो तुझाच कार्यक्रम फिक्स झाला आहे आता, तुलाच आता याच्यामध्ये गुंतून टाकलं आहे सगळं, तुझ्यावर गेम झाला आहे गेम, आता बघतच राह तू काय होणार तुझंवालं असं म्हणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघण्यासाठी लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.